भाजपचा मी लोरे पंचायत समितीमधनं तिकीट न मिळाल्यामुळे पक्षाची मी फॉर्म भरला होता. पण आता जर पक्षाची तिकीट न मिळाल्या फॉर्म भरला होता, पण आता त्यांनी मला असा शब्द देण्यात आला की जो काय समाजाचा विषय असेल, कारण आम्ही समाजामध्ये पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, ती आम्हाला काही देण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही जो काय समाजाचा काय विषय अडीअडचणी असतील, रस्ता असेल, पाणी असेल, त्यानंतर लाईट कुठे असेल, मग आम्ही जे दऱ्याखोऱ्यात जे लोकं राहतात तिथं जे काय अडचण असेल असं तिथं जे काम करण्यासाठी मी स्वतः फॉर्म भरला होता. मला त्यातून मला समाजसेवा करता यावी म्हणून फॉर्म भरला होता, अपक्ष म्हणून, असं पक्षांना उमेदवारी दिल्यामुळे. पण आता असं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांनी समाजामध्ये बरीचशी कामं मार्गी लावत आणलेली आहेत, थोडीफार कमी आहेत राहिलेली, ती त्यांनी असा शब्द दिला की ते मी हे आपले माजी सरपंच आचरणाचे जयसिंगराव राणे, तसेच हे माजी बांधकाम सभापती बँक संचालक दिलीपराव राणे असतील, प्रमोदराव राणे असतील, जयंतराव राणे असतील, हे सगळ्यांनी मध्यस्थी करून मला सांगण्यात आलं की आणि साहेबांनी शब्द दिला की हा जो समाजाचा काय विकास असेल तो कोणताही निधी कुठेही कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही थांबून पक्षाचा जो काय पक्ष आदेश देईल तुम्ही काम करायची तयारी ठेवा आणि तो तुम्ही पक्ष म्हणून आजपासून मी पक्ष म्हणून जो काय पक्षाचे जे काय जबाबदारी देईल ती मी पूर्णपणे पार पाडेन आणि जो काय समाजाचा विकास राहिला असेल तो पूर्ण करून नितेश राणे साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून मी करून घ्यायची, मी त्याचा पाठपुरावा करून ते मला स्वतः त्यांनी शब्द दिला आहे.
आमदार सिद्धेश राव राणे निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांच्या प्रचाराला सुरुवात कामाला करणार आहात का?
हो, आजपासून आम्ही जे काही आदेश देईल, पक्ष जो काही आदेश देईल ते मी आजपासून कामाला सुरुवात करणार आहे.